का पेपर नहीं है, सब पेपर लेके उधर देने का. ते सगळे पेपर दिल्यानंतर तर हे आता तुझे पैसे नाही, आता पैसे तर आले, आता पैसे फक्त जे जे पात्र आहेत फटाफट पैसे डिस्ट्रीब्युशन करून टाकणार, काही प्रॉब्लेम राहणार नाही.
एक मिनिट राजा थांबा, एक मिनिट.
आणि तुम्हाला Thank you, धन्यवाद सगळ्यांचे खूप खूप आभार.
थोडासा थांबा.
मोठा गाव रेल्वे फाटक येथे नव्याने एक ROB construct करण्यात येणार आहे. या ROBच्या माध्यमातून अनेक जमीन मालक व इमारत धारकांचे घरं बाधित होणार होते. शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की या सगळ्या बाधितांसाठी 138 कोटी रुपयाचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. आणि आता या भागामधल्या जे जमीन मालक असतील, जे घरधारक असतील, त्यांना TDR स्वरूपात मोबदला न मिळता कॅश कॉम्पन्सेशन म्हणजे रोख स्वरूपात मोबदला 138 कोटीच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्याच्यासाठी मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो. आणि हे जे आमचे नागरिक आहेत, यांचे घरं आणि जमिनी बाधित होणार होत्या, त्यांना आता याच्या बदल्यामध्ये कॅश कॉम्पन्सेशन मिळणार आहे. आणि त्याचबरोबर रिंग रूटमध्ये आणि इतर रस्त्यामध्ये देखील बाधित होणाऱ्या नागरिकांसाठी माझी शासनाला विनंती राहील की सगळ्यांना रोख स्वरूपात मोबदला जर दिला तर डोंबिवलीचे जे प्रकल्प एवढे दिवस रखडलेले आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होतील आणि सगळ्यांना कॅश कॉम्पन्सेशन द्यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आता इथे जवळजवळ 600 लोक बाधित आहेत, त्या 600मधनं जवळजवळ 400 लोक पात्र झालेले आहेत, त्या सगळ्या लोकांना याचं कॉम्पन्सेशन मिळणार आहे.